मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेत काम करणाऱ्या प्रशिक्षणार्थी युवक युवतीच्या मागण्या पूर्ण करण्याबाबतचे तहसीलदार यांना निवेदन. मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणार्थी आस्थापनेवर सहा महिन्याच्या कार्यकाळाचे युवक युवती प्रशिक्षण घेत आहे. त्यांना प्रशिक्षण पूर्ण झाल्यानंतर कायमस्वरूपी करण्यात यावे. तसेच नियमानुसार काम आणि दरमहा किमान पाच तारखेच्या आत विद्यावेतन मिळाले पाहिजे. युवा कार्य प्रशिक्षण योजनेतील प्रशिक्षणार्थ्यांना किमान वेतन कायद्यानुसार किमान वीस हजार रुपये वेतन किंवा मानधन देण्यात यावे. काम करूनही दप्तर दिरंगाईमुळे विद्यावेतन मिळत नसेल किंवा दिरंगाई करणाऱ्यावर योग्य ती कारवाई करावी. सहा महिन्याचे यशस्वी प्रशिक्षण झाल्यानंतर कायमस्वरूपी रोजगार, स्वयंरोजगार उपलब्ध करून द्यावे. तसेच प्रशिक्षण पूर्ण केल्यानंतर इच्छुक उमेदवार ज्या ठिकाणी काम करत असतील तर त्यांना तिथेच कायमस्वरूपी करून, असे प्रचार सभेत उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, मंगल प्रभात लोढा यांनी म्हटले होते. त्यानुसार प्रशिक्षणार्थाला कायमस्वरूपी करण्यात यावे. शासकीय आणि निम शासकीय नोकऱ्यांना प्रसंगी रजा, वैद्यकीय रजा आहेत, त्या देण्यात याव्या. वेगवेगळ्या शासकीय विभागाच्या परीक्षा भरती प्रक्रियेमध्ये प्रशिक्षणार्थासाठी दहा टक्के राखीव जागा ठेवण्यात यावा. अशा अनेक मागण्यांचे निवेदन प्रशिक्षणार्थी युवक युवतीद्वारे तहसीलदार यांना देण्यात आले आहे. यावेळी मोठ्या संख्येत युवक युवती प्रशिक्षणार्थी उपस्थित होते.